रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट. मुंबई गोवा हायवेवरच्या sukeli खिंडीजवळ पाणीच पाणी. म्हसळामधील ढोरजे पूल पाण्याखाली, तर सहा तालुक्यामधल्या सर्व शाळांना सुट्टी जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप नंबर एकचा पक्ष ठरला पाहिजे, मुख्यमंत्री devendra fadnavis आंचा मराठवाड्यामधील आमदारांना कानमंत्र. विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय होणार नसल्याची ग्वाही. मनसेसोबतच्या युतीची प्रक्रिया टप्प्याटप्प्याने, निवडणूक जाहीर झाल्यावर युतीचा निर्णय. उद्धव ठाकरेंनी मत व्यक्त केल्याची सूत्रांची माहिती, तर raj thackeray चा मात्र सावध पवित्रा. इगतपुरीमधील मनसेच्या राज्यस्तरीय शिबिराचा आजचा दुसरा दिवस. आगामी मनपा निवडणुका आणि उद्धव ठाकरेंसोबतच्या संभाव्य युतीच्या संदर्भात काय बोलणार याची उत्सुकता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाची आज सर्वसाधारण सभा. नव्या प्रदेशाध्यक्षांची घोषणा होणार. shashikant shinde यांची निवड होणार असल्याची माहिती. sambhaji brigade च्या pravin gaikwad यांच्यावरती शाईफेक करणाऱ्या आरोपींवरती अजामीनपात्र गुन्हा दाखल. deepak kate आणि bhavanishwar shirgireला आज अक्कलकोट कोर्टामध्ये हजर करणार.